नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे लाडके काका आवडते काका Marathi One Man Show चॅनलमध्ये. मित्र, आपण आलो दादाच्या गावाकडे, म्हणजेच आमच्या आजीदादांच्या गावाकडे. आणि तुम्ही मागे बघत असाल ही सगळी वांग्याची शेती आहे. बघत असाल तुम्ही. हो बघा, हो आता वांगी छान छान फुलं आलेली आहेत आणि ते छान छान वांगी आता निघालेली आहेत. तर मस्त काटेरी वांगी आहेत, तर तुम्ही बघू शकता. हो, आमच्या आईसाहेब आहेत, त्या आता वांगी तोडून बाजाराला नेणार आहेत आणि आजीदादा तिकडे शेतामध्ये काम करतायत, बघत असाल तुम्ही. बघा किती छान छान शेती आहे आणि मस्तपैकी वांगी आता काढलेली आहेत. आपण बघूया काटेरी वांगी. हो, आणि चवीला खूप छान आहे, मी खाल्लेली आहे. हो, तुम्हाला खायची असेल तर या. आमच्या गावाचं नाव आहे तालुका बारामती, जिल्हा पुणे, सरसुफळ गाव नाव आहे. आणि नक्की या मित्र. तर बघूया आमच्या आईसाहेबांनी तोडलेली वांगी कशी आहेत बघूया. हे बघा मित्रांनो, ढणटण. हो वा रे वा, अरे वा, बघा मित्रांनो काटेरी वांगी. तर बघा मित्रांनो, अशी वांगी तोडलेली आहेत आणि आता ही आम्ही नेणार आहोत बाजारात विकण्यासाठी. तर ब्लॉगवर असेच आवडल्यास नक्की ब्लॉगवर लाईक करा, शेअर करा. Marathi one man show. Bye bye मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, tata, see you.